नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेबांनी काही आठवड्या अगोदर गोड्या पाण्यामधल्या माशांचं धोरण तयार करण्याचा एक अजेंडा आमच्या समोर दिलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज नागपूर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला उत्पादन वाढवणं आणि इकडल्या मच्छीमारांना मदत करणं या दृष्टिकोनातून आज आमची सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांबरोबर बैठक झाली आहे. काही आव्हानं आमच्या समोर आहेत ज्याच्यामुळे आम्ही आमचे प्रोडक्शन आतापर्यंत वाढवू शकलो नाही. विदर्भाच्या आणि एकंदरीत नागपूरच्या क्षमतेपेक्षा फार कमी आमचं उत्पादन आहे, त्याचा अभ्यास आज आता आम्ही केलेला आहे आणि आम्ही आता दर 3 महिन्याचा एक क्वार्टरली प्लॅन तयार केलेला आहे, ज्या अनुसार आपण आपल्या विदर्भामध्ये नागपूरमध्ये मच्छीमारांना आणि गोड्या पाण्यातल्या मच्छीमारी करणाऱ्या जे काही आमचे मच्छीमार आहेत त्यांना आम्ही मदत कशी करू शकतो, उत्पादन कसं वाढवू शकतो, याच्यामध्ये मत्स्य विद्यालयाची मदत कशी घेऊ शकतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जसं आमच्या कोकणातल्या मच्छीमारांचं उत्पादन फार मोठं आहे तसंच इकडल्या गोड्या पाण्यातल्या मच्छीमारांचं पण उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर काही ॲक्वेरियम सारखे प्रोजेक्ट, जसं आम्ही तारापोर ॲक्वेरियमला आम्ही तिथे डेव्हलप करतो आहे, तसंच आपल्या नागपूर विदर्भामध्ये काही ॲक्वेरियम आम्ही आणू शकतो का, त्याही बाबतीमध्ये आमची चर्चा केली. कोल्ड स्टोरेज असो, मत्स्य बीज असो, या सगळ्या बाबतीमध्ये ज्याच्यामुळे विदर्भाची मत्स्य उत्पादनाची क्षमता वाढेल त्या दृष्टिकोनातून आमची चर्चा झालेली आहे.
राहुल गांधी यांनी
राहुल गांधी, supriya sule यांनी संयुक्त प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि महाराष्ट्रातल्या मतदानावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
नाही, मी ऐकलं आज 3 इडियट्सची पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामधले 3 मधले 2 तर EVM वर निवडून आलेले आहेत. राहुल गांधीजी आणि सुप्रियाताई आमच्या, एक शिवसेनेच्या आमदारांच्या आशीर्वादामध्ये निवडून आलेला आहे, बॅकडोरवाला आहे आमचा संजय राजाराम राऊत, आमचा भांडूपचा देवानंद. म्हणजे ह्या तिघांची विश्वासार्हता काय? म्हणजे सगळे तिघांमध्ये दोघं अगर EVM वर निवडून आले असतील, मग हीच पत्रकार परिषद लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर का घेतली नाही, निकालानंतर का घेतली नाही? आम्ही भारतीय जनता पक्षाने NDA म्हणून असे शेमड्यासारखे रडत बसलो का? आम्हाला लोकसभेमध्ये जे काही आमचे निकाल लागले त्याच्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि NDA चे सर्वच घटक पक्ष कामाला लागले.
मेहनत केली आणि म्हणूनच हरियाणा असो, महाराष्ट्र असो, सगळीकडे आमची सत्ता आम्ही आणून दाखवली, लोकांचा विश्वास संपन्न केला, हिंदू समाजाला आम्ही लोकांनी जागवलं. ह्यांच्यासारख्या शेमड्यासारखे रडत बसलो नाही. स्वतः EVM वर निवडून यायचे, मग ह्याच्यापेक्षा त्यांना सांगा ना, त्यांचे जे काही निवडून आलेले खासदार आहेत त्या सगळ्या जणांनी राजीनामे द्यावे आणि मग बॅलेट पेपरच्या नावाने निवडून यावं. मग बघू एकाच्या पुढे पण खासदार लागतं का माजी खासदार लागतं ते. ह्यांचा मुख्य ह्यांची एलर्जी तीच आहे की महाराष्ट्रातल्या सरकार जे हिंदुत्वाच्या नावाने निवडून आलेलं आहे, मोहल्ल्यांमध्ये एक टाक मतदान होतं ते ह्यांना मिरची लागत नाही. आता काही काही बूथमध्ये जिथे मुस्लिम मोहल्ले आहेत तिथे 6 मत, काही काही उमेदवाराला आमच्या 6 मतं मिळालेली आहेत, काही 15 मतं भेटलेली आहेत. मग तिथे आम्ही EVM हॅकिंगचं नाटक केलं का? आता मालेगाव सारखी निवडणुका झाल्या, निवडणुका नावाचे मतदारसंघ आहेत जिथे एकाच मतदारसंघामध्ये एक एक दीड दीड लाख मतदान झाल्यामुळे त्यांचा खासदार निवडून आले आहेत. मग तिथे आम्ही शेमड्यासारखे असे बोलत बसलो तर चाललं असतं का? म्हणून ह्या जे तिघं जे काय हे शेमडे जे आज आले आणि मोठे काय पत्रकार परिषद या थ्री इडियटनी घेतली ना, जनता हसत होती त्यांच्यावर. स्वतः EVMच्या नावाने निवडून यायचं आणि मग आमच्यावर बसून टीका करायची. याच्यापेक्षा लोकांमध्ये जावा, लोकांची मनं जिंका, लोकांसाठी कामं करा जे मोदीजी आणि आमचे फडणवीस साहेब आज करतायत, आणि मग तुम्हाला निकालामध्ये त्याचा फरक दिसेल.
खारघरमध्ये एका युवकाला मारहाण झालेली आहे. त्याला त्याच्या घरी आपण नातेवाईकांना भेटला सुद्धा आहात. काय मागणी?
एका हिंदू तरुणाला त्यांनी गळ्यात रुद्राक्ष घातलेलं, त्याच्या टी शर्टवर जय श्रीराम लिहिलेलं, आणि म्हणून ते इजितमा नावाच्या कुठला तरी ह्या मुसलमानांचा कार्यक्रम असतो, हा तिथे तो मोहम्मद साद नावाचा जो तबलिकी जमातचा कोणतरी प्रवक्ता तिथे आलेला, तबलिकी जमात हे अतिरेकी विचाराचे सगळे लोक एकत्र आहेत, ज्यांनी करोनाच्या काळामध्ये पण आमच्या इथे फार मोठे आतंक इथे पसरवलेलं, ते लोक खारघरमध्ये एकत्र जमतात, 50,000ची परवानगी मागतायत आणि 2-2 3-3 लाख जमतात. आणि तिथे जे भडकाऊ भाषण जे होतात, आणि त्याच्यामुळे बाहेर येताना ते हिंदू तरुणांवर हात उचलतात. म्हणजे ह्या ज्या तबलिकी जमात आणि इंचिमा नावाचे जे कार्यक्रम होतात ते हिंदूंच्या विरोधातले कार्यक्रम आहेत. आणि म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना मी पत्र लिहून विनंती केली आहे की अशा पद्धतीच्या कार्यक्रमावर महाराष्ट्रामध्ये बंदी घालावी, आयोजकांवर आयोजकांची चौकशी करावी आणि या पूर्ण घटनेची उच्चस्तरीय चौकशी करावी.
बांगलादेशी ज्या पद्धतीने आढळत आहेत आणि काही ठिकाणी तहसीलदारांनी प्रमाणपत्र दिले आहे, 2 तहसीलदारांना कारवाई झाली आहे, आणखी पण आहे याच्यावर लिस्टवरती. आणि तुमच्या पक्षाच्या वतीनं सोमय्या फिरताय, किरीट सोमय्या, तुमची काय भूमिका आहे, काय वाटतं तुम्हाला, किती
नाही, मला ही घाण नकोच आहे.
आमच्या महाराष्ट्रामध्ये ही बांगलादेशी रोहिंग्या नावाची जी घाण आहे, आता उदाहरण आमच्या तलावामध्ये कशा गाळ साठलेला आहे, त्याच्यामुळे आमचं उत्पादन थांबलेलं आहे, मत्स्य उत्पादन. तशीच ही महाराष्ट्रामध्ये ही बांगलादेशी आणि रोहिंग्या नावाची गाळ आहे, घाण आहे, ती आम्हाला आता devendra fadnavis साहेबांच्या नेतृत्वातलं असलेलं सरकार हे आता उखडून टाकणार. बाहेर हे किडे मकोडे आहेत खरं म्हटलं तर, यांना ठेचण्याशिवाय आपला महाराष्ट्र सुरक्षित राहू शकत नाही. कारण की हे ज्या ज्या राज्यात ज्या ज्या देशात जातात त्या देशात आणि राज्याला अस्थिरच करतायत. म्हणून हे ह्यांना बाहेर काढणं एक कार्यक्रम, आणि ह्यांची जे काय बिर्याणी खाणारे आमच्या सिस्टम मधले काही जे मोजके जे सडके आंबे आहेत ना, जे खुर्चीवर बसलेल्या अधिकाऱ्यांच्या नावाने, त्यांनाही शिक्षा होणार. त्यांना एवढं त्या बांगलादेशीने रोहिंग्यावर या लोकांना प्रेम असेल ना, तर त्यांच्यावर पाठवून देतो पाकिस्तानी बांगलादेशमध्ये त्यांना.
सैफ अली खानवरती काय अपडेट आहे आता? कारण की तुम्ही ज्या पद्धतीने म्हणाला होता
त्या सैफ अली खानची अपडेट तुम्ही करीना कपूरला विचारा ना, मला कशाला विचारताय?
<laughs> काय म्हणजे ते
भाऊ, आज राहुल गांधी, संजय राऊत.